भूमिका मांडली हे तुम्ही त्यांना जास्त विचारलं पाहिजे, कारण शेवटला ते जो कार्यक्रम झाला तो सगळीकडे लाईव्ह होता आणि मला वाटतं की एखाद्या माजी मंत्र्यांना का तशी ते बोललेत मलाही त्याची कल्पना नाही, परंतु राजकारणामध्ये एक जर आपण पाहिलं की असे कित्येक प्रसंग येत असतात, आपण आपल्या पक्षाचं काम करत राहिलं पाहिजे, म्हणून ते
यामध्ये
नाही, पण अण्णासाहेब हे दैवत आहेत त्यांचं, ते स्वतः म्हणते दैवत आहे.
काय मदत करणार नाही. तर राजकारणामध्ये वडिलांचं नाव घेऊन किती लोकांनी आपला प्रपंच मोठा केलेला आहे हे सातारा जिल्ह्याला प्रत्येकाला माहीतच आहे.
संघटनेत फूट आहे का?
त्याच्यामुळे कुणी किती त्यांच्या नावावरचा टिळा लावायचा आणि त्यांच्या मुलाच्या विरोधामध्ये कुणी किती काम करायचं हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे ना. ज्या वेळेला ते 99ला सदाभाऊ आमचे सपकाळ हे आमचे जावली मतदारसंघातले आमदार होते, ज्यावेळेला ते उभे राहिले त्यावेळेला सगळेच माथाडी एकवटले होते. सगळेच माथाडी काय त्यावेळेला 99ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला होता, काय सगळेच काय राष्ट्रवादीमध्ये नव्हते, परंतु सगळेजणांनी एकवट होऊन त्या ठिकाणी तो एवढा एक वेगळा विक्रम त्या ठिकाणी निर्माण का केला, कारण त्याच्या अगोदर काँग्रेसचे आमदार त्या ठिकाणी होत होते. मला वाटतं कदम साहेब होते त्यावेळेला, कधी बिलारे साहेब पण, बिलारे गुरुजी पण. त्याच्यामुळे एवढा विक्रम चांगला केला. तर पहिल्यांदा एकदा संधी सातारमध्ये मिळालेली आहे खासदारकीच्या संदर्भामध्ये, त्यांनी नक्की ठरवावं काय करायचं ते. पण माथाडी कामगार पूर्णपणे या चांगल्या विचारामध्ये काम करेल मला पूर्णपणे विश्वास आहे.
याच्यामधनं माथाडी कामगारामध्ये फूट पड.
कारण शेवटला कामगारांच्या प्रश्नासंदर्भामध्ये आम्ही गेले कित्येक वर्ष एकत्र भांडत आलेलो आहोत. ते जरी मंत्री होते, मी जरी आमदार नव्हतो तरी आम्ही मोर्चा काढत होतो. सरकार राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं होतं. आज मंत्री झाले त्यावेळेला मी मोर्चे काढले, मी विधान परिषदेचा आमदार होतो म्हणून. कामगार हा आमचा केंद्रबिंदू आहे, राजकारण आमचा केंद्रबिंदू नाही आहे आणि आमच्या केंद्रबिंदूला आम्ही स्टिक राहून त्या ठिकाणी काम करतो.
साहेब, मोर्चा नव्हतं आणि शशिकांत शिंदेचं पण नाव नव्हतं.
नाही, तुम्ही चुकीची माहिती देताय, मी तुम्हाला समजावून सांगतो. 2007ला ज्यावेळेला घनसोली दंगल झाली होळीच्या निमित्ताने, त्यावेळेला माझा बॉडीगार्ड मेला होता आणि माझे हे दोन बोटं आणि माझ्या डोक्यावरती अजूनही त्या खुणा आहेत, डोळ्यावरच्या खुणा आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी अडकलो होतो. आता तिथं कोण पदाधिकारी आलं नाही, का नाही आलं, कोण सरकार होतं, का नाही त्याची इन्व्हेस्टिगेशन झाली, का नाही आजपर्यंत घनसोली दंगलीमध्ये जे मारेकरी होते ते का सापडले गेले नाही, हा प्रश्नचिन्ह आहे. मग त्यावेळेला स्वर्गीय RR Patil होते गृहमंत्री, त्यांना विचारा. मला विचारण्यापेक्षा आज ते नेते आहेत नाही, ते आज विरोधी पक्ष नेते असल्यामुळे काय झालं ते आहेत, त्यांना विचारा. आता मध्यंतरी जो ऑगस्ट महिन्यामध्ये जो काय प्रकार घडला, ज्यामध्ये अचानकपणे आमचा माहोल एकदम हाताच्या बाहेर गेला, दगडफेक झाली पोलिसांना आणि तिकडच्या स्थानिकांकडनं, तिकडच्या लोकल रहिवाशांकडनं तोडकर नावाच्या असणाऱ्या एका मुलावरती अत्याचार झाला, त्या ठिकाणी त्याचं मरण पावलं. तुम्हाला कुणाला माहीत आहे का नाही, मी त्या स्वतः त्या कोपरखैरणामध्ये त्या डीमार्टच्या इथं होतो, हे कुणाला माहीत नाही, कारण तुमचा आणि माझा सातारकरचा एवढा प्रेसचा एवढा संबंध येत नाही.
नाही नाही,
मी स्वतः तिथे दगडी खात होतो आणि त्यावेळेला मी स्वतः डीमार्टच्या इथं पोलीस चौकीमध्ये गेलो, ती पोलीस चौकी पेटवली.
17 वर्षाचा मुलगा आहे.
आम्ही त्या पोलीस चौकीच्या मागची दारं खिडक्या तोडून आम्ही स्वतः मागे पळून बाहेर पडलो. दगड फेकणारे कोणी गाववाले नव्हते त्यावेळेला.
दगड फेकणारे त्यावेळेला जी कोणी मुलं होती त्यांना असं वाटत होतं की ही पोलीस चौकी आहे आणि ह्यामध्ये सगळे पोलीस अधिकारी असतील आणि म्हणून तो प्रकार घडला होता. अजून बराचसा प्रकार तो मी उघड सांगणं योग्य नाही राहणार, कारण शेवटला ते आता कुठेतरी शांत झालेलं आहे. परंतु त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे आणि त्या मुलांना जामीन करण्याच्यासाठीही मीच त्या ठिकाणी पुढाकार घेतला होता. मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलून एकच विनंती केली होती की माझ्यावर हल्ला झाला त्यावेळेचे मारेकरी सापडले नाही, परंतु आज तोडकरांचे हल्लेखोरी सापडले पाहिजेत आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही मीच त्यावेळेला भूमिका मांडली. आणि मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे होते आणि म्हणून तिकडे आम्हाला न्याय मिळाला. भोसले साहेबांनी हे पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मदन भोसले साहेब आता भारतीय जनता पक्षाच्या विचारांमध्ये ऑलरेडी काम करतात. एक खूप चांगला मेळावा झालेला आहे. आता प्रत्येकाच्यावर मिसळ खाण्यापेक्षा आम्ही वेगवेगळ्या काहीतरी खाऊ, आम्ही त्यांच्यावर जाऊन दुसरं काहीतरी खाऊ.
आज पहिली बैठक होती तुमची, या लोकांनी उपस्थित राहणं अपेक्षित होतं.
पाटणमध्ये जाऊन आम्ही देसाई साहेबांच्या घरी निमंत्रण घेऊन त्यांच्या स्मारकाला भेट देऊ किंवा त्यांच्या घरी जेवायला जाऊ. त्याच्यामुळे आम्ही सर्व एकत्रपणे काम करतोय आणि तुम्ही लोकांनी या एकीला अजून असं चांगलं बळ देण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या काही कारखान्याच्या कार्यक्रमानिमित्त ते स्वतः मुंबईला, तुम्ही त्यांना फोन करून विचारू शकता आता त्यांची लोकेशन काय आहे. म्हणजे आम्ही सर्वांशी व्यवस्थितपणे चर्चा करूनच एक युतीचे म्हणूनच आम्ही एकत्रपणे ही बैठक घेतलेली.
ते भेटले नाही त्याच्यामुळे.
आणि आम्ही कशाला पाहिजे, आमचे नेते आहेत नाही बघा एवढे मोठे,
बसा बसा हो.
मग त्यांनी काय सांगितलं नाही ना अजून?
अहो ते आता तुम्ही मी थांबून ते आता त्यांना माईक देणार म्हणून ते तुम्हाला टेक्निकली सांगतील असं झालं.
आम्ही त्यांच्या
पत्रकार परिषदेला नेमकी साताऱ्यात दहशत कुणाची?
कोण कुणाच्या बंगल्यावर जाते, कोण त्या फॅक्टरीमध्ये सोना अलायन्समध्ये जाऊन जो काय प्रकार घडला, कोण जेलमध्ये गेलं. त्याच्यामुळे विद्यमान खासदारांनी आपल्या असणाऱ्या खासदारकीच्या माध्यमातून या असणाऱ्या आमच्या सातारकरांच्या असणाऱ्या विकासाकडे जास्त लक्ष देणं गरजेचं होतं. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये एक वेगळ्या प्रकारची दहशत या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांकडनं माजवली जाते आणि म्हणून आम्हाला या दहशतमुक्त आमचा सातारा असावा आणि त्या सातारकरांच्या माध्यमातून व्यवसाय, उद्योग आणि शांतता ही लाभावी. पंचायत एका बिनविरोध होते असं मी ऐकलं होतं. जिल्हा परिषद यदा कदाचित होते, आमदारकी आणि खासदारकी बिनविरोध व्हायला लागली असेल तर मला सरप्राईज वाटतंय. म्हणून म्हटलं चांगली गोष्ट आहे, शुभेच्छा आहेत म्हटलं.
पाटील साहेब, कराड आणि पाटण.
तर आपले कार्यक्रम घेण्याचा अधिकार आहे. आमच्या शिवसेनेचे कार्यक्रम सुरू होणार, भारतीय जनता पक्षाचे सुरू होणार. त्याच्यामुळे कुणाचे कार्यक्रम जास्त आहेत आणि कमी आहेत याच्यापेक्षा प्रत्येकजण आपापलं काम करणार. आजही कार्यक्रम आहे मला वाटतं कुठेतरी, त्याच्यामुळे तो काही विषय नाही, अजेंडा नाही आमचा.
कराड आणि पाटणमध्ये तुम्ही असेल किंवा
करणार मतदान कोण कुणाचं करणार हा नंतरचा भाग झाला ना.
मी आपल्याला निश्चितपणे सांगू इच्छितो की ही लोकसभेची निवडणूक आहे. ही लोकसभेची निवडणूक ही राष्ट्रीय प्रश्न, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाची प्रतिमा उंचवण्याचा विषय, उद्योग, शिक्षण, कृषी याच्यासाठी देशपातळीवर घेतले जाणारे धोरणात्मक निर्णय या दृष्टीने ही फार महत्त्वाची असते.
इथं व्यक्तिगत विषयाचा आशय कधी येऊ देऊ नये आणि तो येत नाही. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आपण ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजची देशाची स्थित्यंतराची स्थिती आहे. सीमेवरनं दहशतवाद्यांचे हल्ले होत आहेत, अतिरेकी वारंवार हल्ले करतायत, पाकिस्तान शस्त्रसंधीचं उल्लंघन करतायत, पाकिस्तान दबा धरून बसलंय, चीन टपून बसलंय. अशा वेळी या देशाला स्थिर सरकारची गरज आहे. जो स्थिर सरकार खंबीर सरकार देऊ शकतं आणि निश्चितपणे देशरक्षणासाठी योग्य निर्णय घेऊ शकतं. त्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये शिवसेनेची जी भूमिका आहे ती या देशाला स्थिर सरकार देणारी भूमिका आहे. आज शिवसेना भाजपची जी युती झाली ती या व्यापक राष्ट्रहिताच्या मुद्द्यावर झाली. शिवसेनेनं कायमच राष्ट्रीयत्वाला प्राधान्य दिलंय आणि त्या दृष्टीनंच या देशाच्या विषयावर आम्ही खरं तर ह्या लोकसभेला सामोरं जातो, ही महत्त्वाची गोष्ट. त्यामुळं या देशाला स्थिर सरकार देण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करतो. स्थिर सरकारसाठी बहुमताचा कौल आवश्यक आहे आणि त्या बहुमतासाठी पश्चिम महाराष्ट्रातनं सगळेच्या सगळे खासदार हे महायुतीचे निवडून यावेत यासाठी आम्ही शिवसेना, भाजपा आणि सोबत असलेले सगळे मित्रपक्ष पूर्णपणे पूर्ण एकत्र येऊन एकदिलानं काम करणार आहोत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आमच्या डोळ्यापुढं फक्त आता स्थिर सरकार, बहुमताचा कौल घेणं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातला एक माणूस हा सैन्यात देशाचं रक्षण करण्यासाठी आहे. आमची अशी अपेक्षा आहे तो सैनिक सीमेवर रक्षण करतोय तर त्याला निश्चितपणे या देशाचं संरक्षण करण्यासाठी ठाम निर्णय घेणारं एक स्थिर सरकार देण्याची आमची गरज आहे. घरातला जसा प्रत्येक माणूस सैन्यात आहे तसा पश्चिम महाराष्ट्रातला प्रत्येक खासदार सुद्धा या बहुमतासाठी तिथं जाणं महत्त्वाचं आहे आणि महायुतीची आमची भूमिका ती स्पष्ट आहे. आम्ही त्यासाठी खरं तर ही लोकसभेची निवडणूक अत्यंत ताकदीनं लढवतो. परत परत असं म्हणतो की तुम्ही व्यक्तिगत पातळीवर हे विषय नेऊ नका.
नाही, व्यक्तीचा प्रश्न नाही. ही जी फॅक्ट आहे, ती रियालिटी आहे, ती नाकारू शकत नाही.
दुसरा विषय सगळ्यात महत्त्वाचा ही लोकशाही आहे.
नाही,
आम्ही राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढतो आहोत.
म्हणजे वंशजाच्या विरोधात नाही, ते मदत नाही.
हा आम्ही तो विषयच आमच्याकडे नाही. आम्ही ती भूमिका पाठीमागे स्पष्ट केलेली आहे. आमची निवडणूक ही राष्ट्रवादी आणि त्याच्याही पेक्षा असं आमचं म्हणणं आहे की आम्ही इथल्या समस्यांच्या विरोधात लढतो, आम्ही या जिल्ह्याच्या विकासासाठी लढतोय, आम्ही या देशाला स्थिर सरकार देण्यासाठी लढतोय, इथली बेरोजगारी हटवण्यासाठी आम्ही लढतोय. ते आमची लढाई खरं तर या सगळ्या गोष्टींसाठी हा महत्त्वाचा मुद्दा.
एक सांगा.
सगळ्यांना तर मगापासून आपले प्रश्न ऐकल्यावर मी एवढंच सांगतोय की शिवसेना, भाजपा आणि सगळे मित्रपक्ष या सगळ्या मित्रपक्षातला प्रत्येक तळागाळातला कार्यकर्ता हा एक दिलानं आणि एक संघपणेच या महायुतीचं पूर्णपणे क्षमतेनं काम करेल हा या निमित्तानं मी आपल्याला विश्वास देतो. त्यामुळे हे बाकी पाटणमधनं लीड मिळणार का इकडचे का हा प्रश्न नाहीच आहे. सगळे एक दिलानं काम करणार, कारण प्रश्न राष्ट्राच्या हिताचा.
नक्कीच आहे, कुठे ना कुठेतरी कुठल्या ना कुठल्या तरी वेगवेगळ्या स्तरावरच्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांवरती पक्षाच्या कार्यकर्ते ज्यावेळेला अन्याय करतो त्यावेळेला नक्कीच तो व्यक्ती निवडणुकीच्या मताच्या माध्यमातून आपला विरोध दर्शवत असतो.
फायदा होईलच आणि होणारच आहे, त्यामध्ये वादच नाही आहे. परंतु त्यांच्या फायद्यामुळे आम्ही निवडणूक लढतोय असं नाही. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची स्वतःची एक चांगली मोठी भक्कम ताकद, त्याचबरोबर आमच्या मित्रपक्षाची एक चांगली ताकद आता ऑलरेडी निर्माण झालेली आहे जिल्ह्यामध्ये आणि त्या जिल्ह्याच्या ताकदीवरती आम्ही पूर्णपणे यश प्राप्त करू शकतो, आम्हाला विश्वास आहे. कोरेगावमध्ये तुम्ही जर पाहिलं की मागच्या जेवढ्या ग्रामपंचायती झाल्या त्या ग्रामपंचायतीमध्ये आता आमचे शिंदेसाहेब चांगल्या पद्धतीनं खूप चांगलं यश त्या ठिकाणी घेत आहेत आणि तिथं भारतीय जनता पक्षाची ताकद वाढते. म्हणजे कुठेतरी लोकांना वाटायला लागलेलं आहे की नाही, आता आम्हाला परिवर्तन हवं आहे आणि हे परिवर्तन आम्हाला खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळवून देणार.
सांगायला आपल्या सगळ्यांना आनंद होतो की आम्ही शिवसैनिक आहोत आणि आमच्यासाठी पक्षाचा आदेश आणि पक्षाची भूमिका ही फार महत्त्वाची असते. त्यामुळे तो व्यापक हिताचा विचार करूनच आम्ही सगळे एकत्र बसलो. आता हा युतीचा विषय आहे, त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील, नरेंद्रजी पाटील असतील, पुरुषोत्तमजी जाधव असतील, आदरणीय आमदार साहेब असतील, ही सगळे आम्ही मंडळी एकत्र बसलो आणि त्या दिशेनं हा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीनंच आम्ही सातारा लोकसभेसाठी नरेंद्रजी पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. याच्यामध्ये जाधव साहेबांच्या नाराजीचा वगैरे तसा कुठलाही विषय नाही आणि हा एकत्रितरित्या पूर्ण विश्वासानं घेतलेला निर्णय आहे, हेही मी आपल्यापुढे या निमित्तानं सांगू इच्छितो.
जे सातारकरांना स्टाईल जे आहे, युवकांना एज्युकेशन, रोजगार, त्यांचं भवितव्य या जिल्ह्यामध्ये कसं चांगलं राहील त्याला आम्ही फोकस करू. स्टाईल करून काय मला टेम्पररी इथे राहायचं नाहीये, मला परमनंटली तिकडे विकास थांबायचं इथे. आणि माझा इथे आहे की आम्हाला हिस्टॉरिकल महाराष्ट्र करत असताना याच्यामध्ये त्या माध्यमातून रोजगार निर्मिती झाली पाहिजे. आमचं जेवढे या ठिकाणी पर्यटन स्थळं आहेत त्या पर्यटन स्थळामध्ये ह्याच शिक्षण घेतलेल्या युवकांना तिथं वेगळ्या संधी मिळाल्या पाहिजेत. मग आम्ही वडिलांच्या महामंडळातून त्यांना प्रोत्साहन त्या ठिकाणी देऊ, त्यांना छोटे छोटे व्यवसाय उभा करायला लावू, काही ठिकाणी टेंट्स लावू, काही ठिकाणी हॉटेलसाठी आम्ही त्यांना थोडंसं एन्करेज करू त्या ठिकाणी. पण नक्कीच त्या युवकांना रोजगाराच्या निमित्ताने आम्ही पूर्णपणे ताकद देऊ. स्टाईल वाईल काय नाही, ते माझ्या ज्या स्टाईलचा विषय नसतो.
पहिल्यांदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पुन्हा पंतप्रधान व्हावेत आणि त्यासाठी महाराष्ट्रामधून मोठ्या संख्येने खासदारांची त्यांना पाठराखण व्हावी एका स्वच्छ हेतूने राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि मित्र पक्षांची युती झालेली आहे. या युतीचा मेसेज आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या तळागाळापर्यंत, बूथ कार्यकर्त्यापर्यंत, पेज प्रमुखापर्यंत पोहोचलेला आहे. माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ज्यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्राची पार्टीने जबाबदारी दिली, ते या राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेबजी दानवे, जिल्ह्याचे अध्यक्ष आमच्या विक्रम पावसकर असतील, या सर्व मंडळींनी संघटनेचं कामकाजाची बांधणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केली आहे की आज भारतीय जनता पार्टीकडे संपूर्ण 48च्या 48 राज्यातल्या लोकसभा मतदारसंघाकरता पेज प्रमुखांपर्यंत नियुक्त झालेले आहेत. आणि या संघटनेच्या ताकदीवरती आम्हाला निश्चित विश्वास आहे की 48 पैकी आत्ता तर चित्र असं आहे, 48च्या 48 जागा या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना विजयी होईल. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही 45 जागा 43 जागांनी विजयी होईल असं म्हणत होतो, परंतु राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आमची खिल्ली उडवली आणि ते म्हटले की ते चुकून बोललेले आहेत, 45 नाही त्यांच्या 48 जागा निवडून येणार आहेत, त्यांना चुकीचं बोलले तसं ते म्हटले. पण खरंच त्यांचं जे बोललेलं खरं विधान होतं ते आज खरे होण्याची चिन्ह आहे. राष्ट्रवादीसारख्या एका बलाढ्य ज्याला आपण म्हणतो, खरं तर तो पश्चिम महाराष्ट्रापुरता मर्यादित असलेला पक्ष आहे, परंतु आपण त्याला राष्ट्रीय नेते वगैरे असे सगळे शब्द वापरत असल्यामुळे मी तसं म्हणतो. आज स्वतःच्या माढा मतदारसंघातून सुद्धा त्यांना आपली उमेदवारी मागे घ्यावी लागली. ही उमेदवारी सहज मागे घेतलेली नाही, त्याच्यासाठी सर्वे झाले, त्याच्यामधून त्यांना मिळालेली माहिती मिळाली की लोकांच्यातला असंतोष ज्यांना त्यामध्ये लक्षात आला आणि मग त्यांनी उमेदवारी माघारी घेतली. हेच चित्र संपूर्ण राज्यामध्ये आहे आणि त्याला सुद्धा सातारा जिल्हा अपवाद नाही. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं जे काम संघटनात्मक पातळीवरती गेल्या 2 वर्षापासून केलेलं आहे ते सर्वच्या सर्व काम जरी नरेंद्र पाटील हे शिवसेनेचे उमेदवार असले तरी मित्रपक्षाचे उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा स्वीकार केलेला आहे आणि ही सर्व ताकद भारतीय जनता पार्टीची शिवसेनेच्या पाठी उभी राहील आणि नरेंद्र पाटील हे मताधिक्याने निवडून येतील असं या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो.
गटनेते बानुगडे पाटील सरांनी आता सांगितलेलं आहे, युती म्हणून, महायुती म्हणून आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जातो आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी कोल्हापूरच्या सभेमध्ये आणि त्याच्यानंतर सुद्धा आम्हाला सर्व शिवसैनिकांना साताऱ्याची जागा निवडून आणायची अशा पद्धतीची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळं प्रयत्नांची सर्व पराकाष्ठा करून जशा पद्धतीनं यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये पक्षाला मतदान झालं तशाच पद्धतीचं मतदान मिळवण्याचा प्रयत्न या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे मिळून महायुतीचे कार्यकर्ते पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये करू.
सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा जे चालवतात ते पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी माझ्या हातामध्ये हे शिवबंधन बांधले.
दोन वेळा मी लोकसभा लढलोय. 2009ला उद्धवजींनी मला सांगितलं की जिल्ह्यामध्ये धनुष्यबाण तुम्ही पोचवा. ती कामगिरी तुम्हाला माहिती आहे की आपण 2009ला 2-2.5 लाख मतदान आपण या जिल्ह्यामध्ये घेतलं होतं. 2014ला हा मित्रपक्षाला मतदारसंघ सोडण्यात आला, परंतु सातारकरांना एक सक्षम पर्याय दिला पाहिजे. ज्या 2.5 लाख मतदारांनी माझ्यावरती विश्वास टाकलाय त्या विश्वासाला पात्र राहून त्यांना एक सक्षम पर्याय दिला पाहिजे. आणि बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून त्यावेळी मला ते पटलं नाही आणि मी त्यावेळी अपक्ष लढलो. अपक्ष लढल्यावर पण या जिल्ह्यामधून 1,56,000 एवढी मतं त्यावेळी मला मिळाली होती. गेली 5 वर्ष मी भाजपच्या माध्यमातून या जिल्ह्यात काम करतोय. खरं तर भाजपने मला भरभरून दिलेलं आहे, तरी देखील हा मतदारसंघ शिवसेनेकडे आहे, म्हणून मला लोकसभा लढायची होती. याच हेतूने मी आमच्या बानगुडे सरांच्या मार्फतीने पक्षप्रमुख उद्धवजींची मीटिंग झाली. युती होण्याच्या अगोदर माझी बैठक झाली आणि त्यावेळी असं ठरलं की मी आता लोकसभा लढणार आहे. त्या अनुषंगाने मी प्रवेश देखील केला. प्रवेश मी युती झाल्यानंतर आता प्रवेश केला. आज या जिल्ह्यामध्ये परिवर्तन होणं गरजेचं आहे. हा जिल्हा दहशतमुक्त होणं गरजेचं आहे. आणि हे सगळं जर करायचं असेल तर आपल्याला फक्त या जिल्हावासियांना फक्त भक्कम पर्याय आहे तो म्हणजे युतीचा आहे. युतीच्या माध्यमातूनच हा विकास आणि हा परिवर्तन होऊ शकतं याची मला खात्री आहे. मला नक्की जर आता हे पाटील साहेब आपल्याकडे आले, ते भाजपत होते, ते शिवसेनेत आले, त्यांनी आता धनुष्यबाण हातामध्ये घेतले. त्यामुळे त्यांनी धनुष्यबाण हातात घेतल्यामुळं माझा जो हेतू आहे तो हेतू हाच आहे की धनुष्यबाण या जिल्ह्यामध्ये जे 1996ची पुनरावृत्ती ती पुन्हा करणार आहे. आणि त्यासाठी मग पुरुषोत्तम जाधव असो किंवा मग नरेंद्र पाटील असो, मी व्यक्ती म्हणून बघत नाही. मला एकच कळतंय की युती ही युतीचा जो नेता जो कोणी लढवणार आहे तो निवडून आला पाहिजे आणि तरच या जिल्ह्याची प्रगती होणार आहे. आपण बघितलं की आम्ही ज्यांच्यावरती विश्वास टाकला जिल्हावासियांनी, त्यांनी आम्हाला काय दिलं? फक्त कॉलर उडवून जिल्ह्याचा विकास होणार नाहीये. आणि आम्ही त्याचं अनुकरण तरुणांपुढे करतोय, तरुणांनी त्या गोष्टीला उचललं जातंय. खरं तर या तरुणांवरती काय बिंबवलं पाहिजे, या तरुणांना विकासाची खरं काय विकासाची गरज आहे त्यांना माहिती आहे की जेव्हा जो या जिल्ह्यातील सुशिक्षित तरुण आहे, जो शिकतोय, शिकल्यानंतर त्याला या जिल्ह्यामध्ये नोकरी मिळत नाही, त्याला पुणे किंवा मुंबईला जावं लागतंय, बेंगलोरला जावं लागतंय. ही परिस्थिती या जिल्ह्याची आहे. आणि या जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे जे आले त्या उद्योगधंद्यांना संरक्षण नाही आहे, त्या उद्योगधंद्यांना खात्री नाही की या जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही उद्योगधंदा व्यवस्थित चालवू शकू. अनेक येणारे उद्योगधंदे थांबलेले आहेत आणि अशा वेळी आपल्याला गरज आहे एका सक्षम नेतृत्वाची आणि ते नेतृत्व या युतीच्या माध्यमातून या जिल्ह्याला मिळणार आहे. देशामध्ये परिवर्तन झालंय, सातारा जिल्ह्यात गेल्या वेळी झालं नव्हतं, परंतु मला खात्री आहे की यावेळी ते परिवर्तन होणार आहे. मध्ये आम्ही ऐकलं की शिवेंद्र बाबा पण म्हणतात विकासासाठी आम्हाला निधी कमी पडतोय आणि तो निधी जर पाहिजे असेल तर आम्हाला विचार केला पाहिजे. नक्की योग्य त्यांनी जे विचार मांडले होते ते अगदी योग्य आहे. त्यांना जर निधी पाहिजे, इव्हन मी इथून पुढच्या सगळ्याच आमदारांना उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये जे लोक आहेत त्यांना पण मी सांगू इच्छितो की इथून पुढच्या काळामध्ये युतीचेच सत्ता राज्यामध्ये पण येणार आहे, देशात तर येणारच आहे, परंतु युतीची सत्ता राज्यात येणार आहे आणि सातारा जिल्ह्याचा विकास खरोखरच तुम्हाला सगळ्यांना करायचा असेल तर तुम्हाला आता युतीच्या माध्यमातूनच काम केलं पाहिजे. त्यामुळं आता कोण काय बोलतंय काय होतंय त्याच्याकडे लक्ष देऊन चालणार नाही. मला माहिती आहे पत्रकार मित्रांना पण खूप उत्कंठा लागली होती की कोण लढणार आहे, परंतु जेव्हा जाधव आणि पाटील मैदानामध्ये ते त्यांना मी माझे धाकटे भाऊ मानतो आणि त्यांच्या पाठीशी जे काही मी आतापर्यंत काम केलंय ते त्यांच्यासाठी मी इथून पुढच्या काळामध्ये काम करेल. मला काय मिळणार आहे हा विषय नाही, मी जिल्ह्यासाठी काम करतोय, मी कधीही तो विचार केला नाही की मला काय मिळेल. मला काहीही मिळायची गरज नाही, फक्त या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. इथं चांगला सुसंस्कृत ज्यांनी कामगार चळवळीमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, ज्यांच्या वडिलांना मोठा वारसा आहे, ज्यांनी त्यांचाच वारसा घेऊन ते या जिल्ह्यामध्ये काम करणार आहेत. जरी ते मुंबईला असले तरी आता त्यांना नवीन असले तरी देखील या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत आणि मला खात्री आहे की ते जे काम करणार आहेत निवडून आल्यानंतर मोदी साहेब असतील, आमचे देवेंद्र फडणवीस असतील, आमचे उद्धव ठाकरे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याचे जे अनुत्तरित प्रश्न आहेत ते नक्कीच त्यांच्या मार्फतीने आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून ते सोडवू. भाजप, शिवसेना, RPI आणि बाकी इतर मित्रपक्ष या सगळ्यांनी मिळून आम्ही जी मोठ बांधली आहे त्याच्यामध्ये कुणी कुठलीही कसर राहणार नाही आणि मला खात्री आहे की यावेळी जिल्ह्यावरती भगवा फडकणार, दिल्लीवरती पण भगवा फडकणार, तसंच सातारा जिल्ह्यात देखील परिवर्तन होणार याच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.